नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तसा जुनाच आहे, ज्यावेळेस मी माहेरी गेले होते तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. खूप दिवस झालं मोबाईलमध्ये होता, तर म्हटलं चला आता हा शेअरच करू तुमच्यासोबत. तर खूप साधी आणि सोपी रेसिपी बनवली होती. पॅटीस, हे पॅटीस सर्वांनाच येतं आणि खायलाही सुद्धा तितकंच छान असं लागतं. तर कसं बनवलं मी ते चला तुम्हाला दाखवते. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता त्यामध्ये जिरी, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिल्यानंतर ना त्यामध्ये घातलेले आहे आलं लसूणची पेस्ट आणि हळद. हळद घातल्यानंतर ना त्यामध्ये घातलेला आहे शिजवलेला बटाटा. बटाटा घातल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे मीठ आणि ते सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. कसं होतं, सगळी मुलं जर एकत्र सुट्टीला आली की त्यांना नक्कीच काहीतरी वेगळं खायची इच्छा होते. आणि सुट्टी म्हटलं आणि सगळी मुलं एकत्र म्हटलं की त्यांचा फक्त खेळ आणि खाणं एवढंच चालू असतं. तर त्यांच्यासाठी हा पदार्थ केला होता. तर या इथे घेतलेले आहेत ब्रेड. अमूल बटर नव्हतं त्याच्यामुळे घेतले चीज आणि जे बटाट्याची आपण भाजी तयार केली ती. तर आता या एका ब्रेडला मी जे चीज होतं ते लावून घेतलं, त्याच्यावर भरपूर अशी भाजी लावून घेतली, त्याच्यावर दुसरा ब्रेड ठेवला आणि जे पॅटीस करायचं जे आपलं भांडं असतं किंवा त्याला टोस्टरसुद्धा म्हणू शकतो, तर त्यालासुद्धा आपल्याला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर हे भाजून घ्याय द्यायचं आहे. तुम्हाला मी आधी जे जे सांगितलं होतं की माझ्या माहेरीसुद्धा वडापावचे स्टॉल आहेत, तर त्याच्यासाठीच हे जे आहे टोस्टर ते आणलं होतं. तिथे पण पॅटीस केलं जातं, पण ती करायची पद्धत खूप वेगळी आहे, तीसुद्धा मी एक दिवस तुमच्यासोबत शेअर करेल. परंतु त्याची क्वांटिटी जास्त असल्यामुळे एवढं घरून करणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे मग हे तसंच पडून राहिलं. मग कधीतरी आम्ही गेलो की नक्कीच याच्यामध्ये पॅटीस करतो. तर छान असं आपल्याला ते खरपूस होई होईपर्यंत भाजून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची, जेणेकरून ते करपणार नाही. आणि हे गरम गरमच खायला चांगलं लागतं, त्याच्यामुळे आता एक झालं की प्रत्येकानेच ते खाऊन घेतलं. आणि मग त्याच्यानंतर ना मी व्हिडिओ शूट केला, कारण की हे करायला सुद्धा टाईम लागतो आणि खाणं हे पटपट होतं, त्याच्यामुळे हे दोनच पॅटीस राहिले होते आणि त्याच्यासोबत छान असा सॉस. तर आपण हे चहासोबतसुद्धा खाऊ शकतो आणि सॉससोबतसुद्धा खाऊ शकतो. तर असा छोटासा सिंपल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा.